मित्रांनो, मागाय तंबू, बारीक पाऊस चालू झालाय आणि आता आम्ही निघालोय या पाण्यातनं वाटेतून नवीन ठिकाण शोधायला पुढच्या मुक्कामाला. इथे एक पुढे धबधबा आहे. मित्रांनो, ही मजा काहीतरी वेगळीच. निसर्गाचा नाद करायचा नाही, पण आपण बिघडवतोय निसर्गाला. पिक्याला लेका मॉन्टेसरीतच आहे अजून, पळकी रे जरा. दादा जिंकलेला आहे, ये रे. अरे काठी निम्म्यात धर रे हात, तू एकदम उंचीवर धरलायस, हा म्हणजे जोर लागल. दादानो हे बघा, ए मंडळ तिकडं नाही आता काय. आई शाबास दादा, आता जरा मोठ्या धबधब्यात जायचं आहे.
हे आमचे धोपाटे सर आणि किरपेकर मस्त असा धबधब्याचा आनंद घेत पाण्यातून अशा मांजराच्या पावलाने चालत चालत येत आहेत. धोपाटे साहेब पोचले, पण अजून आमचे किरपेकर साहेब जागेवरच दिसत आहेत.
मित्रांनो आलोय, एक से एक नजारा. ओवळातनं निघालोय आणि हा आता निघालाय धबधबा आणि आता आपण पोचतोय धबधब्यापाशी. मित्रांनो पोचलोय, इथे एक धबधबा वाहतोय आणि याच पाण्यावर पुढे एक मोठा धबधबा आहे. आणि इथे आता राहायची सोय कुठं आम्ही करू शकतो बघा. चाललंय दादा जिंकले. हा या माणसाला मी पकडून आणलाय खरे, त्याला उजवं डावं कळत नाही अजून, रिटायर झालाय. आ दाद्या काय करणार, आमचा यो मागचा गडी नुसताच पळतोय दादा. नजारा बघा, स्टेटस वाल्यांना बघा, हे बघा असा डोंगर चढायचा उतरायचा, मस्त झाडं आहेत आणि हा असा रस्ता गेलेला आहे. दादा पाण्याच्या बरोबर चालायची मजाच वेगळी आहे. हे आलं बघा आमचा हिरो दादा. नात खोळा काम आहे, नात खोळा काम आहे, नात खोळा काम.
ट्रेल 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 काय करताय मित्रांनो? उभा राहणं शक्य नाही. एका दगडावर बसलोय, दोन्ही बाजूला पाणी आहे. हा सगळा निसर्ग आणि हा धबधबा. दादा, एकाच ओवाळावर पाण्याच्या रस्त्यानं जाण्याची मजा काही वेगळीच आहे. आवाज येतोय का ना माहित नाही, कारण माझ्यापेक्षा पाण्याचा आवाज मोठा आहे. दादानो, जपावं लागतंय आपण दादा हे सगळं, आणि हे जपावं लागतंय. नाद खोळा, नाद खोळा. मित्रांनो, आता प्रवास परत उलटा चालू झालाय. कपडे घेऊन यायचं आहे आंघोळीला धबधब्यात. आता नुसतं पाणी करायला आलो होतो, तर आता आंघोळीच्या सीन मध्ये भेटू. शिंदे साहेब, तुमची आठवण घेतोय धबधब्यापाशी. ए बघा दादा, काय घोटाळा केलाय तुम्ही. दादा, असं करावं लागते दादा, असं करावं लागते.